नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. आज संध्याकाळी 7:30 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी राष्ट्राला उद्देशून भाषण करणार. पंतप्रधानांच्या भाषणाबाबत सर्वत्र उत्कंठा. अरुणाचल प्रदेशमध्ये भाजपा सत्तेवर, मुख्यमंत्री पेमा खांडूसह पीपल्स पार्टी ऑफ अरुणाचलचे 33 आमदार भाजपात दाखल. उत्तरप्रदेशातील राजकीय नाट्य संपुष्टात, अखिलेश यादव आणि रामगोपाल यादव यांचं निलंबन पक्षाकडून रद्द. देशाचे नवे लष्कर प्रमुख म्हणून जनरल बिपीन रावत यांनी तर नवे हवाईदल प्रमुख म्हणून air chief marshal BS Dhanoa यांनी स्वीकारला पदभार. माजी केंद्रीय मंत्री आणि सहकार महर्षी बाळासाहेब विखे पाटील अनंतात विलीन. आणि पहिल्या पश्चिम आशियाई बुद्धिबळ स्पर्धेत 3 सुवर्णपदकं पटकावत मुंबईच्या कुश भगतने रचला इतिहास. नमस्कार, बातम्या विस्ताराने. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज संध्याकाळी 7:30 वाजता देशाला संबोधित करणार आहेत. विमुद्रीकरणाचा 50 दिवसांचा कालावधी संपल्यानंतर सरकार यापुढे कोणती पावलं उचलणार आहे याबाबत ते या भाषणात बोलतील अशी अपेक्षा आहे. याआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 8 नोव्हेंबरला देशाला संबोधित करताना विमुद्रीकरणाची घोषणा केली होती. ही घोषणा करताना त्यांनी 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा चलनातून बाद करतानाच त्या बँकेत जमा करण्याची 30 डिसेंबरपर्यंतची 50 दिवसांची मुदत दिली होती. ती मुदत काल संपली असून त्या पार्श्वभूमीवर ते आज नागरिकांशी संवाद साधणार आहेत. देशामध्ये रोकडरहित व्यवहारांना प्रोत्साहन मिळावं या हेतूने केंद्र सरकारने नुकतीच डीजी धन योजना सुरू केली. त्याअंतर्गत भाग्यवान ग्राहक आणि डीजी धन व्यापार योजना सुरू करून सरकारने ई पेमेंटच्या दिशेने महत्त्वाचं पाऊल उचललंय. अशा डीजी धन योजनेचं महत्त्व, त्याचं स्वरूप आणि अर्थव्यवस्थेवर त्याचे होणारे परिणाम याविषयी चर्चा करण्यासाठी अर्थतज्ज्ञ जयंत विद्वांस आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात आपलं स्वागत.
नमस्कार.
सर, आपण कुठलाही बदल म्हटला की पटकन घाबरतो, मग तो घरच्या पातळीवर असो, कार्यालयीन पातळीवर असो आणि देशाच्या पातळीवर असो, बदलाला आपण चटकन सामोरे जात नाही. कॅशलेस व्यवहार व्हावा, डिजिटल व्यवहारांकडे सर्वसामान्य जनतेने वळावं यासाठी पंतप्रधानांनी डीजी धन योजना सुरू केली आहे. ही योजना काय आहे?
कुठचाही बदल हा जो असतो हा बदल व्हायला काही काळ जावा लागतो. कुठचाही बदल असा तडकाफडकी होत नाही, काही काळानंतर त्या गोष्टी होत असतात. आणि जशी आपली उत्क्रांती होत जाते, म्हणजे पूर्वी काही शतकांपूर्वी व्यवहार आपले वस्तू विनिमय स्वरूपात चालत असत, नंतर लागले चेकनी देणं घेणं आलं, हुंडी व्यवहार आले. आता आपण उत्क्रांतीच्या पुढच्या टप्प्यामध्ये कॅशलेस व्यवहारांकडे जात आहोत. कुठेतरी आपण जे चलनामध्ये रोकड रक्कम वापरतो ही सांभाळणं सुद्धा आपल्याला कठीण असतं. म्हणजे आपल्याला एखादा मोठा व्यवहार करायचा आहे तर किती कॅश आपण नेणार आणि मग ते सांभाळून नेणं, चोरी होणं हे भाग धोके संभवतात. ह्या दृष्टीने कुठेतरी कॅशलेस व्यवहार किंवा रोकडरहित व्यवहार होणं हे गरजेचं असतं आणि त्या दृष्टीने आपल्या सरकारने हे पुढचं पाऊल उचललेलं आहे. अर्थात लोकांचा ह्याला खूप अतिशय चांगला रिस्पॉन्स आहे, लोक ह्याच्यात चांगल्या पद्धतीने भाग घेत आहेत, पण लोकांचा सहभाग अजून वाढावा ह्याच्यासाठी सरकारने ही डिजिधन योजना काढली आहे की जास्तीत जास्त व्यवहार डिजिटल माध्यमातून व्हावेत, मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे व्हावेत, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. म्हणून सरकारने ग्राहकांसाठी, जनतेसाठी जशी बक्षीस योजना जाहीर केलेली आहे त्याचप्रमाणे व्यापाऱ्यांसाठी सुद्धा ही योजना जाहीर केली आहे. मग दर दिवशी आणि दर आठवड्याला हे जनतेसाठी सोडत काढली जाते आणि व्यापाऱ्यांसाठी दर आठवड्याला ह्याच्यामार्फत सोडत काढली जाते. हे मोठ्या प्रमाणावर सोडत काढून सगळ्यांसमक्ष ही बक्षिसं जाहीर केली जातात.
हां हां.
जास्तीत जास्त लोकांनी ह्याच्यात सहभागी व्हावं ह्या उद्देशाने सरकारने योजना काढली. आज जवळपास 1 कोटी ग्राहक आणि 7,000 व्यापारी यांनाही बक्षीस, 97,000 ग्राहक आणि 7,000 व्यापारी यांनाही आत्तापर्यंत बक्षिसं मिळालेली आहेत आणि जवळपास 1 कोटी जनतेने ह्याच्यात सहभाग नोंदवलेला आहे.
खूप लोकांचा चांगला प्रतिसाद आहे असं म्हटलं पाहिजे, पण तरीही लोकांना जी आतापर्यंत हाताला सवय झाली आहे कॅश वापरण्याची, ती सवय सुटली पाहिजे आणि याकरता आपण सर्वांनी या योजनेमध्ये आणि प्रॅक्टिकली सहभागी झालं पाहिजे. सर, भारतीय अर्थव्यवस्थेवर ह्या ज्या योजना आहेत यांचा नेमका काय परिणाम होणार आहे?
रोकड व्यवहार आपले जर कमीत कमी होऊ लागले, पूर्णपणे शून्यावर येतील का सांगता येत नाही आज, पण कमीत कमी व्यवहार रोखीमध्ये सुरू झाले तर त्याचा देशाला एक फायदा असा होणार आहे की त्याचं कुठेतरी अकाउंटिंग होणार आहे. सगळ्यावरती त्या व्यक्तीला इन्कम टॅक्स, उत्पन्नावर टॅक्स, सेल टॅक्स किंवा अशा प्रकारचे विविध प्रकारचे जे टॅक्स आहेत, व्हॅट आहे, ह्याचं सरकारचं उत्पन्न वाढणार आहे आणि ह्याच्यामुळे कुठेतरी सरकारला जास्त निधी प्राप्त झाल्यामुळे त्यांची जी काही इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स आहेत किंवा गरिबांसाठी कल्याणकारी योजना आहेत ह्याच्यासाठी मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध होईल.
हां. सर, काल पंतप्रधानांनी जे भीम ॲप लॉन्च केलेलं आहे, ह्या ॲपचा नेमका परिणाम म्हणजे रोकडरहित व्यवहार होण्यासाठी कसा उपयोग होणार आहे आणि हे ॲप वापरावं कसं?
हे जे ॲप विकसित केलेलं आहे हे ह्याचं भारत इंटरफेस पेमेंट हे म्हणून त्याचं केलेलं आहे.
याचं पूर्ण नाव काय? हां
पण हे इतर जी ॲप्लिकेशन आहे, पेटीएम म्हणा किंवा इतर जी आहे मोबिक्विक वगैरे ह्याच्यासारखी जी ॲप्लिकेशन्स आहेत ह्याला काहीतरी फी अगदी निग्लिजिबल असेल पण थोडीफार का होईना फी आकारली जाते.
हां हां हां
हे भीम जे ॲप्लिकेशन आहे ह्याच्यासाठी कोणत्याही स्वरूपात फी आकारली जात नाही.
हां बरं बरं.
एका दिवशी एक व्यवहार 10,000 किंवा संपूर्ण दिवसामध्ये सगळे व्यवहार एकत्रित मिळून 24 तासात 20,000पर्यंत आपण हे व्यवहार करू शकतो.
हां
आणि लहानात लहान व्यवहार सुद्धा आपण ह्या ह्याच्यावरती करू शकतो. अगदी आपण असा विचार केला की बाजारात बाहेर गेलो आणि मिरच्या, कोथिंबीर, लिंबू ह्याच्यासारखा लहान व्यवहार करायचा असेल तरी हा व्यवहार आपण समोरचा व्यापारी किंवा तो जो भाजीवाला जो असेल तो जर हे व्यवहार करायला तयार असेल तर आपण पण त्याला त्या स्वरूपात पेमेंट देऊ शकतो.
हां भाजीवाला. अच्छा, म्हणजे वापरायला सर्वसामान्य माणसाला सोपं पडेल इतकं हे आहे.
अगदी सोपं आहे, अगदी सोपं आहे.
भ्रष्टाचाराला आळा बसावा हा सुद्धा ह्या कॅशलेस व्यवहार लोकांनी करावेत यामागचा एक उद्देश आहे. तर हे जी योजना डिजिधन योजना आहे ह्यामुळे ह्या भ्रष्टाचाराला कसा आळा बसेल असं आपल्याला वाटतं?
अर्थव्यवस्थेतनं कॅश हा रोकड हा जर प्रकारच निघून गेला तर जे भ्रष्टाचाराचे जे काही व्यवहार होतात ते सगळेच्या सगळे रोख स्वरूपात होतात. अजून असं कुठेही झालेलं नाही की हा व्यवहार सोन्या चांदीच्या स्वरूपात झाला आहे. मग हे जे रोख अस्तित्वातच नाही तर भ्रष्टाचारासाठी दिली जाणारी स्पीड मनी त्याला चांगल्या भाषेत म्हटलं जातं, तर हे स्पीड मनी देण्यासाठी रोख रक्कमच बाजारात अवेलेबल नाही. आणि हा जो सगळा भ्रष्टाचाराचा व्यवहार चालतो हा मोठ्या नोटांच्या स्वरूपात चालतो आणि त्या उद्देशाने या 500 आणि 1000च्या नोटा कॅन्सल करण्यात आलेल्या आहेत.
हा जो सगळा उपक्रम आहे एकूणच संपूर्ण देशभरात जे चाललंय हे नक्कीच स्वागतार्ह आहे. आणि जी आपल्याला भीती वाटत होती की लोक कसे स्वीकारतील, तर आपण बघतोय की सर्वसामान्य जनतेने खूप चांगल्या पद्धतीने हे ॲक्सेप्ट केलेलं आहे, स्वीकारलेलं आहे. एकूणच देशभरात याचं कसं काय स्वागत केलं जातंय, काय सांगाल?
हे गरिबातला गरीब जो माणूस आहे ह्याला ही गोष्ट पंतप्रधानांनी एक निवेदन केलं होतं आणि सांगितलेलं की तरुणांनी याच्यात जास्तीत जास्त भाग घ्यावा आणि त्यांनी कमीत कमी रोज 10 जणांना हे ॲप्लिकेशन शिकवावं.
हं. हं.
ह्याद्वारे खूप ठिकाणी असं झालेलं आहे की रिक्षावाल्यांना ह्याचं ट्रेनिंग दिलं गेलं किंवा भाजीवाल्यांना ह्याचं ट्रेनिंग दिलं गेलं आणि त्यांच्या मार्फत जो गरीबातला गरीब माणूस आहे हे जर ॲप्लिकेशन वापरायला कुठेतरी एकदा सुरुवात झाली की तो अजून त्याच्या 4 मित्रांना सांगतो की अरे मी वापरतोय, हे किती सोपं आहे, तू पण का वापरत नाही, असं करून ते स्प्रेड आउट होतं, सगळीकडे ते पसरतं.
हं. हं. हं.
आणि एकदा ह्याला सुरुवात झाली की मला ते ॲप्लिकेशन कळतं, सोपं आहे, मी रोज वापरतो म्हटल्यावर तो दुसऱ्याला उत्साहित करतो, तो वापरायला लागतो.
माउथ पब्लिसिटीने हे लोकांपर्यंत पोहोचतंय.
बरोबर.
सर, आपण इथे आलात आणि आम्हाला सगळ्यांना डीजी धन योजनेबद्दल सांगितलं आणि आपण सगळेजण आता 7:30 वाजता होणाऱ्या पंतप्रधानांच्या भाषणाकडेही मोठ्या उत्सुकतेने बघतोय, पण तत्पूर्वी आपण आम्हाला ही माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
वळूया पुढच्या बातमीकडे. अरुणाचल प्रदेशमध्ये भाजपचं सरकार स्थापन झालं आहे. पीपल्स पार्टी ऑफ अरुणाचलचे अध्यक्ष काहफा बोंगिया यांनी गुरुवारी रात्री मुख्यमंत्री पेमा खांडू यांच्यासह 5 जणांना पक्षविरोधी कारवायांचा आरोप ठेवत पक्षातून तात्पुरतं निलंबित केलं. या पार्श्वभूमीवर पक्षाच्या 43 आमदारांपैकी 33 आमदारांसह खांडू यांनी आज भाजपात प्रवेश केला. त्यानंतर खांडू आणि आमदारांनी अरुणाचल प्रदेश विधानसभेचे सभापती तेनासिंग नोरबू थोंगडॉक यांची भेट घेऊन मान्यता मिळवली. राज्याच्या हितासाठी हा निर्णय घेतल्याचं मुख्यमंत्री खांडू यांनी सांगितलं. मतभेद, कलगीतुरा, परस्पर भूमिका आणि राजकीय शक्ती प्रदर्शन या पार्श्वभूमीवर समाजवादी पक्षाचे सर्वेसर्वा मुलायमसिंग यादव यांनी पुत्र आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री अखिलेश यादव आणि त्यांचे कट्टर समर्थक रामगोपाल यादव यांचं पक्ष निलंबन मागे घेतल्याने या राजकीय नाट्यावर आज अखेर पडदा पडला. या निर्णयामुळे पक्षातली उभी फूट टळली आहे. अखिलेश यादव आणि रामगोपाल यादव यांचं काल पक्षातून निलंबन करण्यात आल्यावर दोन्ही पक्षांकडून राजकीय शक्ती प्रदर्शनाला सुरुवात झाली. अखिलेश यादव यांनी बोलावलेल्या बैठकीला तब्बल 229 आमदार उपस्थित होते, तर मुलायमसिंग यादव यांना सुमारे 34 आमदारांचा पाठिंबा होता. उत्तर प्रदेशातल्या नाट्यमय घडामोडीत जनता दलाचे नेते लालू प्रसाद यादव यांनी मध्यस्थी करत अखिलेश आणि मुलायमसिंग यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा करत समेट करण्याचं आवाहन केलं. त्यानंतर अखिलेश आणि रामगोपाल यादव यांनी दुपारी मुलायमसिंग यादव यांची त्यांच्या लखनौ इथल्या निवासस्थानी भेट घेतली. बैठकीनंतर या दोघांचं निलंबन मागे घेण्यात आल्याची घोषणा करण्यात आली. देशाचे नवे लष्कर प्रमुख म्हणून जनरल बिपिन रावत यांनी आज जनरल दलबीर सिंग यांच्याकडून पदभार स्वीकारला. रावत यांना लष्करातल्या विभिन्न स्तरांवरचा आणि युद्धरत क्षेत्राचा 3 दशकांहून अधिक काळाचा अनुभव आहे. तत्पूर्वी आपल्या कार्यकाळाच्या अखेरच्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे त्यांनी आभार मानले. भारतीय लष्कर कुठल्याही आव्हानांचा सामना करण्यास सक्षम असल्याचं ते म्हणाले.
दरम्यान देशाचे नवे हवाई दल प्रमुख म्हणून एअर मार्शल बिरेंद्र सिंग धनोआ यांनी आज अरूप रहा यांच्याकडून पदभार स्वीकारला. धनोआ 1978 पासून भारतीय हवाई दलाच्या सेवेत आहेत. शिराळा आणि वाळवा तालुक्यांना वरदान ठरणाऱ्या वाकुर्डे प्रकल्पाची शिल्लक असलेली कामं पूर्ण करण्यासाठी लागणारा 200 कोटी रुपयांचा निधी लवकरच 2 ते 3 टप्प्यात देण्यात येईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. ते आज सांगलीत बोलत होते. आज सांगलीतल्या शिराळा इथे 15 कोटी रुपये खर्चून बांधण्यात येणाऱ्या उपजिल्हा रुग्णालयाचं भूमिपूजन, 8.5 कोटी रुपये खर्चून उभारलेल्या मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीचं उद्घाटन आणि एका दुग्ध प्रक्रिया प्रकल्पाचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. ताकारी आणि म्हैसाळ प्रकल्पासाठी 1700 कोटी रुपये केंद्राकडून उपलब्ध केले जाणार आहेत असं सांगून मुख्यमंत्री म्हणाले की टेंभू प्रकल्पाचा 5वा टप्पा लवकरच पूर्ण करण्यात येईल. राज्यात 80,000 कोटींचे पाटबंधारे प्रकल्प असून त्यासाठी केंद्राकडून 26,000 कोटी रुपये मिळणार आहेत. त्यातले 12,000 कोटी रुपये नाबार्डकडून मिळाले असल्याने राज्यातले पाटबंधारे प्रकल्प निश्चितपणे मार्गी लागतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. रब्बी हंगाम 2016-17च्या प्रधानमंत्री पीक विमा योजनेत जास्तीत जास्त शेतकऱ्यांना सहभागी होता यावं यासाठी केंद्र सरकारने 10 जानेवारीपर्यंत मुदतवाढ दिली आहे. यापूर्वी योजनेतील सहभागासाठी अंतिम मुदत आज संपणार होती. मुदतवाढीसाठी राज्य सरकारने केंद्र सरकारकडे सातत्याने पाठपुरावा केला होता अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री पांडुरंग फुंडकर यांनी आज मुंबईत दिली. अधिक माहितीसाठी शेतकऱ्यांनी नॅशनल इन्शुरन्स कंपनीच्या जिल्हानिहाय प्रतिनिधींशी, विभागीय कृषी सहसंचालक, कृषी अधिकारी, जवळच्या बँकांशी संपर्क साधावा आणि जास्तीत जास्त संख्येने योजनेत सहभागी व्हावं असं आवाहन फुंडकर यांनी केलं आहे. लहान मुलांना त्यांच्या आवडीचं काम करू द्यावं आणि पालकांनी त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम करावं म्हणजे त्यांच्या अंगाची गुणवत्ता खऱ्या अर्थाने बहरेल असं मत केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी व्यक्त केलं आहे. बारामतीमध्ये आज Vidya Pratishthan, institute of information technology आणि केंद्र सरकारच्या विज्ञान तंत्रज्ञान विभागातर्फे आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रीय बालवैज्ञानिक परिषदेच्या समारोप समारंभात ते बोलत होते. बालवैज्ञानिक परिषदेसारख्या उपक्रमातून बालकांच्या संशोधक वृत्तीला वाव मिळेल आणि भविष्यात त्यांच्याकडून आश्वासक कामगिरी घडू शकेल असंही जावडेकर यावेळी म्हणाले. लहान मुलांमध्ये विज्ञाननिष्ठा वाढवण्यासाठी अशा परिषदांचा निश्चितपणे उपयोग होईल असं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलं. दरवर्षी विद्यार्थी नवनवे प्रयोग करतात, म्हणूनच अशा परिषदांच्या माध्यमातून त्यांना हवी ती मदत आणि योग्य मार्गदर्शन केलं पाहिजे असं त्यांनी सांगितलं.
माजी केंद्रीय मंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब विखे पाटील यांच्या पार्थिव देहावर आज दुपारी 12 वाजता अहमदनगर जिल्ह्यातल्या प्रवरानगर इथे शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. तत्पूर्वी सकाळी 9 ते 11 दरम्यान डॉक्टर धनंजयराव गाडगीळ सभागृहात त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्याच्या वतीने त्यांच्या पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण करून त्यांना श्रद्धांजली वाहिली. विधानपरिषदेचे उपसभापती माणिकराव ठाकरे, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, पक्षप्रभारी मोहन प्रकाश यांनी विखे पाटील यांना श्रद्धांजली वाहिली. राहता तालुक्यातल्या लोणी इथल्या त्यांच्या राहत्या घरी त्यांनी काल संध्याकाळी 7:30 वाजण्याच्या सुमाराला अखेरचा श्वास घेतला. बाळासाहेब विखे पाटील यांच्या निधनाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी, राज्यपाल चे विद्यासागर राव, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले, काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, विधानपरिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी शोक व्यक्त केला आहे. संयुक्त अरब अमिरातीमध्ये झालेल्या पहिल्या पश्चिम आशियाई किशोरवयीन बुद्धिबळ स्पर्धेत मुंबईच्या कुश भगतने इतिहास घडवला आहे. दुसरीत शिकणाऱ्या कुशने रॅपिड, ब्लिट्झ, स्टँडर्ड अशा वर्गवारीतल्या स्पर्धेतली तिन्ही सुवर्णपदकं पटकावली आहेत. ही सुवर्ण कामगिरी करणारा तो एकमेव भारतीय आहे. 23 ते 30 डिसेंबर या कालावधीत झालेल्या या स्पर्धेत 20 देशांमधले 158 स्पर्धक सहभागी झाले होते. हवामान. राज्यात आता कमाल तापमानातही सरासरीपेक्षा घट दिसून येत आहे. येत्या 36 तासात राज्यात हवामान कोरडं राहील असा हवामानशास्त्र विभागाचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई 33 आणि 17, नागपूर 31 आणि 11, पुणे 30 आणि 11, औरंगाबाद 31 आणि 11, नाशिक 31 आणि 9, कोल्हापूर 30 आणि 15, रत्नागिरी 34 आणि 18, सोलापूर 32 आणि 13 आणि अमरावती 30 आणि 12 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आज संध्याकाळी 7:30 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी राष्ट्राला उद्देशून भाषण करणार. पंतप्रधानांच्या भाषणाबाबत सर्वत्र उत्कंठा. अरुणाचल प्रदेशमध्ये भाजपा सत्तेवर, मुख्यमंत्री पेमा खांडूंसह पीपल्स पार्टी ऑफ अरुणाचलचे 33 आमदार भाजपात दाखल. उत्तर प्रदेशातील राजकीय नाट्य संपुष्टात, अखिलेश यादव आणि रामगोपाल यादव यांचं निलंबन पक्षाकडून रद्द.
देशाचे नवे लष्कर प्रमुख म्हणून जनरल बिपीन रावत यांनी तर नवे हवाईदल प्रमुख म्हणून air chief marshal BS Dhanoa यांनी स्वीकारला पदभार. माजी केंद्रीय मंत्री आणि सहकार महर्षी बाळासाहेब विखे पाटील अनंतात विलीन. आणि पहिल्या पश्चिम आशियाई बुद्धिबळ स्पर्धेत 3 सुवर्णपदकं पटकावत मुंबईच्या कुश भगतने रचला इतिहास. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नववर्षानिमित्त आज रात्री विशेष कार्यक्रम प्रसारित होणार असल्याने रात्री 9:30 वाजता प्रसारित होणारं बातमीपत्र आज रात्री 8:30 ते 9 या वेळेत प्रसारित होणार आहे. 2016 वर्ष संपायला आणि 2017 सुरू व्हायला काही तासच शिल्लक राहिले आहेत. सरत्या वर्षाला आपण निरोप देणार आहोत तो सुरांच्या साथीने. ज्येष्ठ गायिका अनुराधा पौडवाल यांना आज रात्री 8:30 वाजता प्रसारित होणाऱ्या विशेष बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री 8:30च्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.